तर मित्रांनो, Kg बैल प्रेमी या चॅनलमध्ये प्रथम आपलं स्वागत आहे. असा चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जी शेजारी बेल आयकॉन घंटी दिसते ती पण दाबा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतील. तर आज मी आलेलो आहे पुसेगाव येथे बापूंच्या इथे. बापूंची ओळख तुम्हाला सांगाय पण नको, अख्ख्या महाराष्ट्रात बापूंचं नाव आहे. त्यांची दावण म्हणजे हिंदकेसरी दावण आहे आणि आत्ताच नवीन एक हिरा त्यांच्या दावणीला असा सगळीकडे असा चमकलाय, तो म्हणजे पक्षा. पुसेगावच्या मैदानात त्याचा गुलाल झालाय. तर आज आपण पक्षाची मुलाखत घेणार आहोत. तर बापू चला की पक्षा दाखवा की. हा कोणता बैल आहे बापू?
हा सरजा म्हणून नवीनच घेतलाय, काल आला बैल.
हे नवीन आहे का? होय.
हा, शिव मुळशीवरून आणला, मूळचा जालन्याचा बैल आहे.
हे कुठून घेतला?
आता बघूया ते.
आणि हा?
हा आंबेरीत दोन्ही आपले पक्षा पक्षा फायनल नव्हते, तो राऊत त्यांचा पुण्याचा.
हा. आणि मित्रांनो, मी तुम्हाला बोललेलो तो हिरा म्हणजे हाच पक्षा. पुसेगावचं जे ऐतिहासिक मैदान होतं त्या मैदानात राहिलेला गुलाल राहिलेला पक्षा. तर बापू आज तुमच्या गावचंच मैदान आणि गावच्या मैदानात तुमचा पक्षा राहिला. मी तुम्हाला आधी पण बोललेलो की पक्षा तुमचं नाव कुठेतरी ठेवणार आहे आणि सगळ्या महाराष्ट्रात करणार आहे. तर काय सांगचाल आज?
एकदम खूप आनंद वाटला गावातल्या मैदानात, ईर्षेच्या मैदानात आपला बैल राहिला.
हा. हम्म.
1000 गाड्या म्हणजे 2000 बैलातनं जर नंबर काढायचा म्हणजे ते जोक नाही.
हम्म.
आणि एकदम गावचं आहे म्हणून महत्व कमी अशातलं नाही की इतक्या बैलातनं तो पळाला, रिसर पळाला.
हम्म.
सेमी तर कडे नाही, 10 नंबर तासावर सेमीला होता, गटमधनं पळाला 5 नंबर तासावर, सेमीला 10 नंबर तासावर होता.
हम्म. हम्म.
12 गाड्या होत्या, दोन्ही गाड्या त्या फेल गेल्या, बाहेर गेल्यामुळं उघडाच बैल पळावा लागला.
हम्म.
म्हणजे पब्लिकवर पळून सेमी काढला.
मग त्यासोबत बैल असा तुम्ही नामांकित पण घातला नाही, कसं काय हो बापू?
बैल शिस्तीचा आणि चांगला होता, नामांकित नव्हता, पण मला बैल पसंत होता.
हा. हा.
मी 2-3 मैदान बैल बघत होतो, बैल गटाला कोणाची बी गाडी मारत होता.
हम्म.
आणि माझी खरं सांगायला गेलं तर अपेक्षा एवढीच होती पुसेगावच्या मैदानात की आपण कुणाला तरी चांगल्याला गटाला मारावं, आपलं बस म्हणजे फायनल वगैरे राहिला असं माझी बी काय एवढी ही नव्हती, वाटत नव्हतं आपल्याला की बैल आपलं फायनल करेल म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
पण आपल्या एवढ्या मोठ्या मैदानात गट निघाला, समाधान आहे आपण, अशा दृष्टीने मी बैल घातला होता.
हम्म.
आणि तो बैल पण मथुर चांगला, म्हणजे मुळशीचा मथुर.
हम्म.
गटाला मी बघत होतो प्रत्येक मैदानात त्यानं गट काढला, म्हणजे कोणी लागू बकासूर लागला तरी त्यानं मारलेला आहे गटाला.
हम्म.
आणि मग म्हणाला गट तर आपल्याला 100% निघणार, पुढचं पुढे नशिबा बघू.
हा. हम्म.
महाराजांची इच्छा होती ते आपल्याला 3 फेऱ्या पडले आपण.
हम्म. आता बापू, आता हा गुलाल काय तुमच्यासाठी असा नवीन पण नाही, कारण तुमच्या दावणीला अशी भरपूर हिंदकेसरी बैल होऊन गेलेत. तर काय सांगचाल हो, तुमच्या दावणीला एक तरी असा बैल येतो की तुमचं कायम असं दरवर्षी किंवा ठेवतोच नाव चर्चेत ठेवतो, काय सांगचाल?
नाव चर्चा काय महाराजांचीच कृपा दृष्टी आपल्यावर की बैलाच्या बाबतीत कुठलाही एक नवीन बैल आपला दरवर्षी टॉपला गेलेला असतोच.
हम्म. हम्म.
आता पक्षाचं काय सांगचाल तुम्ही, लहानपणीपासून कसा घडवला सांगा की सगळ्यांना.
पक्षा आपण घेताना जरा चालू वासरू घेतलं होतं, म्हणजे एक दोन रेसले, दोन तीन शर्ती केलेल्या गेल्या वर्षी लंपीच्या दरम्यान.
हम्म
ते बी आप्पा ड्रायव्हर लोणीचे, त्यांनी स्वतः तयार केलेला चांगलं वासरू होतं.
हम्म
म्हणजे मी ज्यावेळेस बघितलं पब्लिकवर त्याने शर्ती केलेल्या, पण मी ज्या क्षणाला बघितलं त्या क्षणालाच मी ते विकत घेतलं.
हम्म हम्म
म्हणजे असं त्याचा तपास वगैरे काढतच बसलो ना. आम्ही हुसेनपूरला इथं फाटी होती तिथे गेलो होतो, बिनजोड चाललो होतो, पब्लिकलाच होता डावीने.
हम्म हम्म
आणि त्यानं पब्लिकवरनच अशी शर्यत केली की आपल्या अभ्यासाच्या दृष्टीने पास झालं.
हम्म
मग त्याचा मी जुना बायोडाटा कसला बघितलाच नाही, याच्या आधी किती पळालाय, कुठं पळालाय काय.
हम्म हम्म
आणि त्या फाटीवर त्या क्षणाला मी बैल विकत घेतला.
हम्म. मग ज्यावेळेस तुम्ही घेतला बापू, तुम्ही पारख कधी वाया जात नाही, तुम्ही पण सांगितले पहिल्या बाईट मध्ये. मग तुम्ही इथं आल्यानंतर तुमच्या दावणीला कसं कसं त्याचं नियोजन केलं?
त्याचं पहिलं मैदान मी आधी एक रेसल मारली, मिल्काशेट म्हणून आमच्याकडे बैल होता, जो गेल्या वर्षी थोडक्यात सीमेला पुसेगावला मेला होता.
हम्म हम्म
आणि त्याने बऱ्याचशा वर्षभर फायनल एक एक नंबरचे घेतले होते, म्हणजे चांगल्या तोडीतला बैल होता.
हम्म
त्याच्याबरोबर एक रेसल काढली आपल्या घरी आल्यानंतर अंदाज घेण्यासाठी, तर चांगली गाडी पळाली.
हम्म हम्म
मग लगेच कोरेगावला आदत मैदान होतं, त्यावेळेस पतंग दिघे यांचा प्रशांत डावर चिचनेरला होता, चिचनेरच्या.
हम्म हम्म हम्म
त्याच्याबरोबर पहिल्या मैदानाला घातला, गट काढला, सीमेला एक नंबर तासावाले.
हम्म
आणि सीमेला डीजे सिस्टीम चालू होण्यास आणि बैल तिथे येण्यासाठी थोडस पब्लिकच्या आत येण्यात गाडी मार खाला सीमेला, पण बैल पब्लिकला सीमेनं पळाला.
हम्म हम्म
आणि तिथून पुढून जे चालू झाला म्हणजे गट तरी पहिला कधी मारच खाल्लेला नव्हता आदत मध्ये.
हम्म. आता बापू पक्षानं आता ह्या वर्षी किती त्याने तुमच्या आल्यापासून गुलाल घेतलं?
मला वाटतं 15 एक फायनल ते झाली.
कोणकोणते घेतले?
आता आपण ललगुणला एक नंबर केलं होतं, किनीला केलं, चिलेवाडीला केलं होतं, कोरेगावच्या आदत मैदान 2-3 ठिकाणी जरवाडीला वगैरे राहिलेला आहे.
हम्म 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 हम्म
आता तुमच्या एकटा आंबोडला राहिला, आंबेरीला राहिला आणि पुसेगावला राहिला.
हम्म. आंबेला.
आता चालूची 3 होत.
हम्म हम्म.
आणि मध्ये लंपीत ते बंद होतं, महिनाभर ते कार्यक्रम चालायचा का सट्ट्याचा वगैरे, अख्खा महिना तो कधी हरला ना.
हा
3 रेस, तीन रेस म्हणजे महिन्यातनं ते एका दिवशी 3 रविवारच्या व्हायच्या, अशा 3-4 म्हणजे 4 ते 12 महिन्यात 12 वेळा ते जिंकत होता.
हा हा हा.
एकदाही हरलेला नाही सट्ट्यात कधीच, कुठलाही बैल टाका ते जिंकलेला आहेच.
हम्म.
आणि एकदम अंतराने त्याने सगळं सट्ट केलं होतं.
मग बापू आता तुम्ही सांगताय सगळं त्याचं, तो असा त्याच्या पाळण्याची थेरी कशी आहे हो? खालून आहे का वर जास्त निम्म्यात आल्यावर?
त्याचा पळ एकसारखाच आहे, खालून जाग्यावर बी भरपूर स्पीड आहे आणि शेवटपर्यंत बी बैल पळतोय.
हम्म
असं काय तो किती लांब पडला असं तर कमी आला असं कडून जाणवलेलं नाही आम्हाला.
हम्म. आता तुम्ही त्याच्यासोबत नामांकित बैल पण एवढी घातली नाहीत, पण तो कायम तुम्ही सांगितले तेवढं आता एवढी मैदानं केली, तर कसं काय नक्की काय खासियत आहे त्याची?
त्याचा साच्यात चांगला आहे, म्हणजे बैलाचे पळण्याची दाटी वगैरे चांगले आहे.
हम्म हम्म
आत्ताशी दात लावलेले 2 दाती वासरू आहे, तरी तिन्ही फेऱ्या दिवशी गाडी बांधून होतो भवानी नगरात सांगायचं राहिलं तुम्हाला फायनलला बबलू ड्रायव्हरच्या वासरा बरोबर.
हम्म. हा हा.
तरी गट सेमी तिथं पण कडनं काढून फायनलला जराशी गाड्या धडकाधडकी झाल्या म्हणून राहिलं फायनल. एक नंबर त्याने केलंच असतं आरामात. आणि तिथं त्यावेळेस गाडी बांधून कोण होतात तिन्ही फेऱ्या.
हम्म हम्म. मग गाडी बांधून तुम्ही सांगताय, मग तुम्ही आता एवढा तो पळतोय, तुमचं नाव आता हे पुसेगावचं मैदान झालं, महाराष्ट्रात एक नंबरचं मैदान आहे. ज्या मैदानात कोणताही या मैदानात बैल राहिला तो मैदानात त्या मैदानाची खासियत असे की तो बैल हयात असू किंवा नसू किंवा तुमच्या दावणीला असू किंवा दुसऱ्यांच्या दावणीला जाऊ, त्याचं नाव कायम राहतं. तर तुम्ही त्याला असं व्यायाम किंवा असं खाद्य वगैरे वेगळं काय घालता का हो?
काय वेगळं असं नाही, आपलं रेग्युलर बैलाचं आहे ते चालू आहे.
हम्म.
एकतर आमची प्रत्येक मैदानालाच तयारी पुसेगाव सारखीच असते.
हम्म.
असं काय आपण त्याला कच्च कधीच संभळत नाही.
हम्म.
म्हणजे कंटिन्यू ज्यावेळेस बाहेर निघतो पण तेव्हा मी फुल तयारीनच वासरू फुल तयार झाल्याशिवाय निघतच नाही.
हम्म. हम्म.
कारण माझे वासरू निघताना कुठल्याही मैदानात जरी हलका मैदान असलं तर लोक बघते यायला बापूचा बैल चालला किंवा काय, म्हणून मला जर खालच्या लेवलचा बैल असला तर त्या आट्यात पळवूच वाटत नाही, कारण चर्चा होती लगेच.
हम्म. हा, म्हणजे
म्हणून मी ते जेव्हा वाटत नाही ना आपल्या कॅपॅसिटी नाही ते बैल पळवत सकट नाही,
हा, म्हणजे ती जी वस्तू क्वालिटीची आहे तेवढीच तुम्ही ठेवता.
तेवढीच पळवायची, कारण नाव झाले आपलं.
हा
काय बी सारखं पळवून आपल्याला जमणारच नाही.
हा.
म्हणजे गट बीट निघत नाही ती वासरू मी कधीच ठेवत नाही. मी येईल त्या पैशाला किंवा बाजारात म्हणलं तरी विकून टाक.
मग बापा अशी तरी तुमच्या दावणीला किती येऊन गेली वासर?
आतापर्यंत हिंदकेसरी तर माझ्या 4 वेळा फायनलला मी पुसेगावला राहिलो, 2 वेळा 1-1 नंबर केले, 2 वेळा 5-5 योगा नंबर केला आणि पुसेगाव झालं.
हम्म. हम्म.
बाकी सगळ्या ठिकाणी राहिलो, फक्त कोरेगावला गेल्या वर्षी हुकलो सीमेला एकदम थोडक्यात, नंतर कोरेगावचा पण झाला असतो सीमेला मार खाल्ला होता.
हम्म.
आणि बाकी मग या रेग्युलर मैदानात तर 100% काय दुसरं मैदान फेल नाही तर कंटिन्यू आपण राहिलेलं आहेच.
मग बापू आता पक्षाने ज्यावेळेस त्या दिवशी गुलालात राहिला, तुमचं नाव तुमच्या गावात त्यांना असं उंचीवर कायमच ठेवलं, तर त्या मैदानापासून काय म्हणजे तुम्हाला फोन वगैरे असं काय वेगळा बदल झाला का हो?
नाही काय तसं म्हणजे अजून, कारण आपण रेग्युलरच त्यातलं असल्यामुळं असं काय मोठ्यांचं कोणाचा फोन वगैरे पायऱ्या बिरायला अजून नाही काय आपल्याला.
हम्म.
आणि काय होतंय, बैल मस्त इमानदारीने पळला, पण काय काय समज काय होतंय, गावचं मैदान, गावातला बैल असं बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होतोय.
हम्म. हा,
पण आपण पळलोय फक्त त्याच्या क्षमता होती म्हणूनच तो राहिलेला आहे. गावचा आहे म्हणून त्याचं काहीच म्हणजे
म्हणजे असं काय नाही की पार्सलिटी वगैरे असलं काय ना.
हा किंवा 5 लिटर राहिलाय, पण लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन जरा वेगळा होतो.
हा
पुसेगावचा आहे, पुसेगावचा राहिला, त्यात काय महत्वाचं म्हणजे आमच्या आम्हाला माहित की त्याने काय केलंय, कसा राहिलाय, काय नाही, किती पळावं लागले,
हा, म्हणजे त्याच्यात पाहण्याची धमक आहे.
दमक आहे म्हणून तो राहिला. आज 12-12 गाड्यातनं गट सेमी काढणं म्हणजे जोक नाही.
आता जवळजवळ 100 गट झालेले आणि त्यातून
हो 100 गट. आणि माझ्या जोगा सेमीला 11 गाड्या होत्या, पण एक गाडी हुकलेली होती काय ती पण माझ्या परत टाकली. अशी 12 10 सेमी 12 गाड्यांनी झालाय,
हा
सीमीत 12 गाड्या होत्या,
सेमीला 12 गाड्या आणि त्यातनं एक नंबर करायचा सेमीत म्हणजे जोक नाही.
जोक नाही. आणि अंतराने काढला सुट्टा सगळ्या अख्ख्या 10 सीमीतला सगळ्यात अंतरा सीमी असेल तर पक्षाच होत की जिथे निकालाला काय टेन्शन वगैरे राहिलंच नव्हतं बस काय.
हम्म. हम्म. बाकी अजून बापू काय त्याचं सांगताल वैशिष्ट्य आता तुम्ही?
त्याने कधीच आपल्याला नाराज केलं नाही. एकदम लहान वासरू होतं, तुम्हाला सांगितलं मी पाठीमागं कर्जत जामखेडला 150 175 किलोमीटर रनिंग करून पण ओपन मध्ये त्यानं गाड्या मारल्या होत्या आणि तिथंच मी ओळखलं होतं की याचं भविष्य चांगलं आहे.
हम्म. बापू त्याचं नियोजन वगैरे कराय कोण कोण असतो?
आणि पोरांची गावातली आपली टीम आहे चांगली सगळं.
हम्म. किंवा त्याचं सुट्टी मेकर ड्रायव्हर कोण कोण असतात?
ड्रायव्हर अजून फिक्स आहे असं एक ना, छोट्यानं 2-3 वेळा आता लगातार हाणला छोट्या ड्रायव्हर ना.
हम्म. हम्म.
आणि मग प्रत्येकनं खटावच्या सीमेला आणला होता, पर्सन ड्रायव्हर आणला, बऱ्यापैकी ड्रायव्हर बबलू ड्रायव्हर आणलाय, 4-5 ड्रायव्हरांनी सगळ्यांच्या हाताखाली गेला.
हम्म. हम्म. हम्म.
पण त्याचं असं काय फिक्स नाही आतापर्यंत की हाच पाहिजे किंवा तेच पाहिजे असं काय नाही.
हम्म.
ज्या ड्रायव्हर बद्दल आम्हाला बी असं जाणवलं नाही की ह्या ड्रायव्हरला लय पळतो त्या, असं काय वाटलं नाही आतापर्यंत.
हा,
येईल ती चला.
मग ज्या दिवशी आता त्याने गुलाल केलेला त्या दिवशी काय म्हणजे वातावरण कसं होतं?
वातावरण म्हणजे काय एक वेगळं पण वाटतंच की आपल्याला, म्हणजे गावात राहणं शेवट स्वाभिमानाचं वाटतं एकदम, आणि एवढ्या मोठ्या अड्ड्यात राहावं असं वाटायचं.
हा. हम्म. हम्म.
त्यात आयोजक असल्यामुळं वाटायचं की आपली गाडी नसावी एका मनानं की लोकांना का आता मी यावेळेस निर्णय घेतला की आता हे म्हणजे महत्वाचं काय होतं मला राहणं की मी पुढल्या वर्षीपासून पुसेगावला बैलच पळवणार नाही.
हा. हा. हा.
त्यामुळे माझं थोडक्यात हे शेवटचंच फायनल होतं पुसेगावचं, त्यामुळे बैल राहणं गरजेचं होतं.
हा.
कारण मी आता आयोजनावर पूर्ण लक्ष दिल्यामुळं मैदान इतकं चांगलं होतं तर नकोच आपल्याला, आपण महाराजाच्या कृपेनं वर्षभर कुठे बी राहू, फक्त पुसेगावला आराम करायचा, म्हणजे नियोजन परफेक्ट करायचं, आपले बैल घरी बांधून ठेवायचं, असं माझ्या मनाचा निर्धार झालाय.
हा. म्हणजे कुठेतरी तुमचं नाव एवढं आहे सगळ्या महाराष्ट्रात, त्याला बट्टा नको, त्यामुळं.
हो, बटन नको, आपलं आपण क्लिअर म्हणजे प्रामाणिकपणेच पळतोय, महाराजांना माहित आहे, आपल्याला माहित आहे, पण आपल्याला कोणी नको, आपल्या महाराजाच्या कृपेनं वर्षभर आपण बोलायला राहू.
हा. हम्म. हम्म.
तेवढं मैदान मी आता थांबणार आहे, म्हणून ह्या वर्षी मला राहणं गरजेचं होतं, राहून दाखवलं.
आणि त्यानं राहून दाखवलं. तर बाप्पा आता ती नवीन पण वासरू आहे, ती पण दाखवा की. ती कधी घेतलं हो?
ते मैदानाच्या 2 दिवस आधी घेतलं होतं माळशिरसवरून, शंभू नाव ठेवलंय त्याचं.
हम्म. होय.
घोड्याबरोबर 2 फेरे त्याचं टाकलेलं आहे, डावी उजवी, की एकाच दिवशी 2 वेळा झोपलं होतं त्या मालकानं. मी अजून आणून चेक केलं नाही, मी मोबाईलवर बघूनच वासरू घेतलेलं आहे.
म्हणजे अजून तुम्ही असं त्याला काय?
नाही, थोडंसं बाहेर सोडून वगैरे बघितलंय.
हा.
आता यात्राही चालली त्यामुळे रिसर्च अजून नियोजन झालं नाही. एक 4-5 दिवसात काढायचा एक फेरा हलकासा.
बापू आता ती गाय पण तुमच्याकडे आहे, त्या गायचं काय वैशिष्ट्य सांगचाल?
हो,
जातीवंत दिसतीये.
गाय आहे जातीवंत, आता गाभण बी आहे, 7 महिन्याची गाभण आहे.
हा.
परवा तिचा ओटी भरण्याचा कार्यक्रम केला.
हम्म. बापू आता तुमच्याकडे सगळ्या जातीवंत गायी किंवा बैल असतात, तर तुम्ही पारख करताना कशी करता हो नक्की सांगा की. आता नवीन आहेत यात नादातले, त्यांना पण जरा कळू द्या.
कसं थोडंसं हालतंय, करंट आहे, मग कसलं तरी वासराव म्हणजे एकदम पडशी पडण्यापेक्षा त्याचं छाती पाय बघणं महत्वाचं आहे.
हम्म. हम्म.
बैलाला रुंद छाती पाहिजे, पाया मजबूत पाहिजे, किंवा तात्पुरता करंट आहे, उलत पालत होतंय, नाचतंय, ह्या हिशोबावर बैल कधीच नाही घेतला नाही पाहिजे.
हम्म. हम्म.
बैल शांत असू द्या, त्याचं फाउंडेशन महत्वाचं चांगलं पाहिजे.
हम्म.
मेन जे पाय आहे पळा, ते पायाच चांगला पाहिजे.
तर मित्रांनो, ज्यावेळेस एखादा बैल पळत असतो त्या बैलाच्या पाठीमाग म्हणजे त्याच्या यशामाग भरपूर जणांचा हात असतो आणि मेन हात जो असतो तो म्हणजे घरातली महिला मंडळ असतं ना त्यांचा. तर काय सांगताल हो तुमच्या पक्षानं एवढ्या मोठ्या ऐतिहासिक तुमच्याच गावच्या मैदानात गुलाल केलेला आहे आणि महाराष्ट्रात एक नंबरचं मैदान हिंदकेसरी मैदान, तुम्ही काय काय करता हो त्यासाठी?
त्याच्यासाठी जे असेल ते त्याला खायला रतीब चारणे म्हणून आणि शेण काढणे, पाणी पाजणे, वैरण तोडून घालणे, म्हणजे त्याच्या टायमिंगला जे असतं ते त्याच्या टायमिंगलाच करतो.
हम्म. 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 हम्म.
हे नसले तरी जागेवर मीच करते मग, पण टायमिंग चुकवत नाही, ज्या त्या टायमिंगलाच व्यवस्थित करते.
हम्म. म्हणजे बापू नसल्यावर सगळं नियोजन तुमच्याकडेच.
हो हो.
मग कसं दिवसात कसं काय करता सकाळपासून?
ते टायमिंग ठरलेलं असतं आमचं, सकाळचं 11 वाजता एक, 4 वाजता एक, संध्याकाळी 6ला एक, त्याच्यामध्ये नसतं काय मग.
हा. हम्म. हम्म. मग पक्षा तुम्हाला मारत वगैरे नाही ना?
नाही मारत, आत बाहेर आम्ही दोघंच करतो.
हा, म्हणजे त्याचा स्वभाव शांत आहे एकदम.
शांत.
दीदी, तुम्ही काय सांगचाल हो? काय म्हणजे आता तुमचा पक्ष हिंदकेसरी झालाय, काय सांगचाल, काय वाटतंय तुम्हाला त्याच्याबद्दल?
आनंदच झाला म्हणजे एवढ्या सगळ्या 1000 गाड्या आल्या होत्या, मोठी मोठी बैल होती, त्यामध्ये राहिला आमचा बैल, त्यामुळे खूप आनंद वाटला.
हा. हम्म. तुम्ही काय करता त्याच्यासाठी?
पप्पा घरी नसल्यावर ते करतो आम्ही, मम्मीला करू लागतो सगळं, शेण काढणे, खाया घालणे.
हा. हा. आता कॉलेजच्या मुली वगैरे आत्ताच्या काय माहिती आहे का, जास्त म्हणजे इंस्टाग्राम ही लाईव्ह असले तसले ती लय करतात, आणि तुमच्या घरी अशी बैल असतात शर्यतीची, रेसिंगची, तर तुम्हाला ह्यात इंटरेस्ट कसा काय आला?
आता लहानपणापासूनच त्यातच गेलं आमचं लहानपण, त्यामुळं इंटरेस्ट मध्येच आहे.
हम्म.
त्यासाठीच मी BSc agri पण निवडले.
हा.
ते बैलांची वगैरे आवड आहे, म्हशींची, बैलांची, त्यामुळं मग ते कॉलेजमध्ये वगैरे असले तरी पण आठ असले की आम्ही लाईव्हला बघत असतो ते.
हा. मग आता तुम्हाला तुमचे मैत्रिणी किंवा मित्र असे विचारतात का तुमच्या घरी बैल आहेत, हिंद केसरी बैल आहेत, काय विचारतात?
हा, सगळ्यांना कौतुकच वाटतं, म्हणजे एवढे बक्षिस वगैरे आहेत, आमची बैल आहेत, त्यामुळं सगळे विचारत असतात कुठली बैल आहे तुमची काय.
हा. हा. मग तुमचे असे स्टेटस वगैरे असतात का बैलांचे?
हा हा, सगळे शिक्षक वगैरे पण विचारतात की तुमच्यात आहेत असे, म्हणजे सगळ्यांना कौतुकच वाटतं की म्हणजे मी आहे, मुलगी आहे, पण तिला नाद आहे म्हणून बैलांचा असं.
मग हा. हा. म्हणजे बापूंचा जो नाद आहे तुम्ही तो पुढे बापूंना सपोर्ट करून नेताय.
हा हा.
तर मित्रांनो बघा, ज्यावेळेस एक बैल पळतो त्यावेळेस महिलांचं पण भरपूर सहकार्य असतं. आणि त्यांनी जसं दीदींनी सांगितलं, मॅडमनी सांगितलं तसं बाबा सकाळी एवढ्या लवकर उठून डबा करणे किंवा ज्यावेळेस आपल्या घरचा मालक घरी नसेल त्यावेळेस सकाळपासून बैलांचं सगळं नियोजन करणे, त्याच्या खाद्यापासून ते संध्याकाळी त्याच्या वैरण काडी पाणी याच्यापर्यंत सगळं ते महिलाच करत असतात. त्यामुळं महिलांना पण जास्त त्यातल्या जवळजवळ 55% श्रेय म्हणलं तरी महिलांनाच जाते. तर आता आपण तिकडं तुमच्या घरात जी बक्षीस आहेत किंवा काय ते सगळं आता पाहूया. चला चला बापू.
सर.
येऊ द्या तसं. बापू, एवढे सगळे बक्षीस आहेत हा?
हो हो.
आणि किती वर्षापासून अशी बक्षीस आपल्या घरात लावलेली आहेत?
साधारणतः 8 सालापासून बक्षीस चालू झाले. ते काय काय डायरेक्ट आता म्हणजे आयुष्य संपत आले त्यांचं, पण मी जपून ठेवलेले आहेत सगळ्या.
हा हा. ती सगळी बैल झाले ती आपल्या दावणीचीच आहेत.
पूर्वी आपल्या धावण्याची आणि पूर्वी मोबाईल नव्हतं, मग विकला वगैरे ती बैल मग आठवण म्हणून फोटो काढायचे त्यावेळेचे फोटो.
हा हा
जसं मोबाईल निघाला तेव्हापासून ती बंद झाली. मग आपले आठवणी आपल्या पिछे आहेत मोबाईलमध्ये, पण ते पूर्वीचे फोटो, आता हे सिमीचा फोटो म्हणजे त्यावेळेस लाईव्ह वगैरे काय सिस्टीम नव्हती.
हा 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 हा
2008 साली कॅमेऱ्यात काढलेला फोटो होता, तेवढाच मला एक फोटो मिळाला 2008चा
हा हा मग ह्याचा दिसतोय आपल्या मिल्का शेटचा आहे ना?
मिल्का शेटचा. हा,
ही चषक आहेत है ना?
ह्याच्याशिवाय
बापू, ही तुम्ही एवढी मोठी अशी फ्रेम बनवली आहे, ही कोणत्या मैदानातली आहे हो?
पुसेगावची ती काय तेच क्षेत्र आहे बघ, रामकडून आता झालेलं मैदान.
पुसेगावच आहे ना?
हा, 2013 साली.
ह्यात आपली जोडी कुठं आहे?
ही काय जोडी आपले एक नंबर केलं होतं.
ठीक आहे, त्याचं नाव काय?
हा, नांद्या होता आणि तो पप्पू येळगावकरांचा महाराज
नंद्या. आणि हा हा महाराज राजू शेठचा.
25 लाख रुपये त्या काळात नाही विकला 13 साली तो होता.
मोठी विक्रमी त्यावेळेस ती त्यांची ही होती विक्री.
हो,
ह्या पण ढाली जुन्यातल्या दिसतात ना?
जुन्यात आहेत एकदम.
बापू, ह्या बैलाचं नाव काय? ह्या बैलाचं?
शंभू हा बैल म्हणजे मैदानात कधी नाही अड्ड्याला आपल्या, पण जी बंदीचा काळ होता बिनजोडचा, ते संपूर्ण मैदान गाजवला तर ह्योच बैल म्हणजे मोठ्या शर्ती, सगळ्या शर्ती आमच्या फडके शर्ती बरोबर, सोन्याबरोबर अशा मोठ्या मोठ्या शर्ती झालेल्या आहेत.
हा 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 हम्म हम्म
आणि कधीच ह्या बैलाला मला हार दिली नव्हती.
हम्म
आणि सेम तसाच पक्ष दिसायला बिसायला मॉडेल व्हायला लागले आणि त्याची आठवण म्हणून मी पक्ष म्हणजे विकणार नाही, त्याला कारण तेच आहे.
हा.
हा बैल अजून पोहतो शकतात माझा,
म्हणजे ह्या बैलानं तुमचं नाव बी केलं आणि सेम पक्षा पण त्याच्याकडे दिसतो तो बी नाव करत.
भरपूर केलं. सेम तशा सगळे लक्षण पक्षाची आणि त्याची साम्य बरंच आहे.
बाकी अजून ते पुसेगावच आपल्याला भेटलेलं ती कुठे आहे?
हे 2008चं चषक आपण एक नंबर केलं उदयदादांचं नाव.
ही ना?
हा, 2008 साली पुसेगाव मधलंच होतं.
ही पुसेगावच आहे. आणि ही कोणते आहे?
ते ललगुणला पक्षाने एक नंबर केलं होतं. आता
ललगुण. ही गदा कोणती आहे बापू?
गदा माळशिरसची आहे माहिती, किसना त्याच्या पहिले दोन्ही पळतो ना पहिले बिनजोडला त्या जोडीची आहे बघा माळशिरस.
हा, मग अशी भरपूर बक्षीस बापू आपल्या पैसे आहेत.
हो, ही आत्ताची पक्षाची,
हा, ही आत्ताची आहेत ना?
ही आत्ता म्हणजे पुसेगावची.
ही पुसेगावची.
आणि आंबेरीची ती तुम्हाला सांगितलं पहिला पुण्यात होता, पहिलीच वेळ त्यांचा एक बैल राहिला होता म्हणून त्यांनी मागितली, त्यांना दिली.
हम्म
आणि उंबरड्यात डालेच नव्हत्या. आता लगातार 3 मैदानचं आपल्याकडे नाही, फक्त पुसेगावचं आलं.
हम्म तर
आणि बऱ्यापैकी यातल्या मग पायऱ्या मित्रपरिवाराच्या दिलेल्या आहेत.
हम्म आणि बापू मेन जे एक राहिलच की ज्यावेळेस आता तुम्ही पण मला सांगितले की मैदाना वाजता त्यावेळेस तुम्हीच त्यांना सांगता वाटतं घरी बसून की गाडी आपली बसली या किंवा काय लावलं तुम्ही असता ना?
हो, आम्ही लाईव्हवर बघतो.
म्हणजे पक्षाची गाडी ज्यावेळेस गटात ज्या पुकारले असती त्या गटात पुकारल्यापासून तुम्ही लाईव्ह असता?
हो, पहिल्यापासूनच बघतो. प्रत्येक अड्डा सुरुवातीपासूनच बैल मैदानात उतरला की चालू होता.
हा, मग तुम्हीच सांगता का त्यांना की गाडी बसली आपल्या पक्षाची वगैरे असं?
बघून. हो. हो.
तर बघा मित्रांनो, म्हणजे महिला मंडळांचं पण किती लक्ष असतं की आपले म्हणजे नंदी आहे तो मैदानात गेलाय तर त्याचा नंबर झालाय का नाही, तुम्ही असं रिवर्स रिवर्स करून बघत असता.
हो.
<laughs> तर बापू, एवढं सगळं तुम्ही ठेवलंय, सगळं बक्षीस वगैरे एकदम जपून ठेवलेत, सगळ्या घरात लावलेत, एकदम असं सुंदर दिसतंय आणि असं वेगळंच वातावरण असल्यावर वाटतंय, बैलांचे फोटो वगैरे. तर बापू, तुम्ही सगळं आम्हाला इतिहास सांगितला, सगळं हे बक्षीस दाखवले कुठल्या कुठल्या मैदानातले आहेत किंवा पक्षाचा सगळा इतिहास सांगितला, त्याबद्दल तुमचं मी आभार आहे आणि धन्यवाद.
धन्यवाद.